अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई.
सावरगाव येथे विठ्ठल रुक्मिणी प्राणवर्षपूर्तीनिमित्त श्रीमद भागवत सप्ताह. कळंब तालुक्यातील सावरगाव येथे विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठापना वर्षपूर्तीनिमित्त श्रीमद भागवत कथा सप्ताह फाल्गुन कृष्ण 14 दिनांक 28 मार्च शुक्रवार ते दिनांक 3 एप्रिल 2025 गुरुवार पर्यंत. भागवताचार्य हभप कुमारी स्वातीताई किशोर ठेंगणे पंढरपूरकर, मुक्काम पोस्ट मारेगाव, जिल्हा यवतमाळ. मा बोपापूर वाशी पू आई अंबिका माता. काकड आरती दररोज सकाळी 5 ते 6, भागवत कथा दररोज दुपारी 11 ते 4, हरिपाठ दररोज सायंकाळी 7 ते 9. विनेकरी किसानाजी महाराज कोंबे चिंचोली, महादेव महाराज वाघाडे चिंचोली, कवडूजी महाराज बडनाक माटेगाव, बाबाराव महाराज मेश्राम माटेगाव. स्थान संघ हार्मोनियम राहुल महाराज निलमिले, तबलावादक मधुसूदन महाराज, ॲक्टोपॅड वादक जीवन वाघ, आर्गनवादक प्रकाश महाराज, भारूड व झाकी प्रणय विरुटकर. भारूड व झाकी दिनांक 30 मार्च 2025 रोजी रविवारी सायंकाळी 9 वाजता. भारूडकार सागर महाराज नंदुरकर, आजनसरा बोपापूर. भागवत कथा व भारूड ऐकण्यासाठी आजूबाजूचे व गावातील महिला व पुरुष बालगोपाल हजर होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाणसह पवन जाधव, सावरगाव सर्कल प्रतिनिधी.